नमस्कार. बंगालच्या उपसागरात निर्माण होत असलेले तीव्र चक्रीवादळामुळे तेवीस ते सत्तावीस मे दरम्यान ओडिसा, महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यांना फटका बसण्याची शक्यता आहे, अशी माहिती मुंबई नॉकॉस्टने दिली आहे. यामुळे अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसच्या आसपास गुजरात आणि मुंबईत मुसळधार पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. सध्या हे चक्रीवादळ तीव्र होत आहे आणि पश्चिमेकडे सरकण्यापूर्वी पूर्वेकडील किनारपट्टीवर धडकेल, ज्यामुळे देशाच्या अनेक भागांवर त्याचा परिणाम होणार आहे. भारतीय हवामान खात्याने मात्र अद्याप या चक्रीवादळाबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही. दरम्यान हवामान विभागाने तेवीस मे पर्यंत अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा आणि इतर राज्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज वर्तवलाय. हवामान तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार दोन आठवड्यांच्या अंदाजानुसार बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रावर एक नव्हे तर दोन दाबाचे पट्टे निर्माण होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रावर बावीस मे पर्यंत कमी दाबाचा तर बंगालच्या उपसागरावरही तेवीस मे पर्यंत कमी दाबाचा पट्टा निर्माण होऊ शकतो. बंगालच्या उपसागराचे वाढणारे पाणी हे त्यामागचं कारण आहे. चक्रीवादळ तयार होण्यासाठी सामान्यतः समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान सव्वीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस असते. हे तापमान किमान पन्नास मीटर खोलीपर्यंत राखलं पाहिजे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.